हॅलो नमस्कार. आपण खूप छान पद्धतीने कार्डबोर्डचा आज उपयोग करणार आहोत, ते म्हणजे भाज्या लावण्यासाठी. आणि भाज्या लावण्यासाठी तुम्हाला बियाणे देखील कुठून आणण्याची गरज नाही. आपल्या किचनमध्ये ज्या काही बियाणे असतात त्याच्यातनंच आपण भाज्या लावणार आहोत. सर्वात अगोदर आपल्याला कार्डबोर्ड घ्यायचा आहे आणि त्याच्यात मध्यभागी टाकण्यासाठी पॉलिथिन किंवा एखादी गोणी घ्यायची आणि तिला आपल्याला होल करून घ्यायचे आहेत, म्हणजे की आपण जे काही पाणी टाकू त्याचा चांगला निचरा होईल. दोघी कार्डबोर्डच्या बॉक्समध्ये मी सेम पद्धतीने गोण्या या आथरून घेतल्या आहेत. त्या खालच्या भागाला तुम्ही किचन वेस्ट देखील टाकू शकतात. मेथीच्या सोललेल्या काड्या, नंतर वाटाण्याचे छिलके, असे बरेच भाज्यांचे वेस्ट झालेले पाट कार्डबोर्डच्या खालच्या भागाला आपण टाकू शकतो. त्याचे दोन फायदे होतील. एक तर आपल्याला खत टाकण्याची गरज पडणार नाही आणि दुसरं म्हणजे माती देखील कमी लागेल. पण माझ्याकडे आता हल्ली किचन वेस्ट काही नव्हते म्हणून मी काही टाकले नाही. तर सर्व कार्डबोर्ड मी मातीनेच भरून घेतला आहे. सर्व कार्डबोर्डमध्ये आपल्याला माती ही दाबून व्यवस्थित भरून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरा कार्डबोर्ड देखील आपण त्याच पद्धतीने भरून घेणार आहोत आणि या कार्डबोर्डमध्ये आपण जे काही आपल्या किचनमध्ये अवेलेबल असतात त्याच बियाणे वापरणार आहोत. पहिले म्हणजे आपण हरभरे लावणार आहोत आणि दुसरी कांदे लावणार आहोत. तर कांदे लावल्यामुळे आपल्याला कांद्यांपासून एकदम मस्त हिरवीगार पात मिळत असते. पुढे तुम्हाला या भाज्या आठ दिवसात किती वाढ झाली आणि पंधरा दिवसात आपण त्यांना कशा पद्धतीने हार्वेस्टिंग केले हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बघा, हे हरभरे मी आता घेतले आहेत. तुमच्याकडे जे पण क्वालिटीचे हरभरे असतील ते तुम्ही लावू शकतात. तर बघा, सर्व मातीमध्ये मी हरभरे दाटसर पद्धतीने टाकून घेतले. त्यानंतर आपल्याला एक लेअर मातीची लावून घ्यायचे, म्हणजे आपले हरभरे हे वरती दिसता कामा नये. तर सर्व हरभरे आपल्याला मातीने झाकून घ्यायचे आहेत. सर्वीकडे एकसारखे करून आपल्याला माती याच्यात टाकून घ्यायची. त्यानंतर आपण दुसरं कार्डबोर्ड घेऊया आणि त्याच्यात कांदे लावून घेऊया. हे कांदे देखील माझे खराब होत होते, त्यांना मोड आले होते, तर भाजीसाठी हे कांदे यूज करता येत नाही. तर हे कांदे आपण लावू शकतो. या कांद्यांची पात एकदम मस्त हिरवीगार आणि लवकर ग्रोथ होते. यांना मोड आले असतात म्हणून पात लवकर तयार होते. तर याची पात आपल्याला पंधरा दिवसातच हार्वेस्टिंगसाठी तयार होईल. जवळजवळच ही कांदे लावून घ्यायची, म्हणजे दाटसर पद्धतीनेच कांदे लावून घ्यायची, म्हणजे आपली पात ही एकदम हिरवीगार आणि लुसलुशीत तयार होते.
कांदे मातीत खोचून घेतल्यानंतर आपल्याला कांद्यांवर देखील एक लेअर मातीची टाकून घ्यायची आहे. कांदे हे आपले वरती दिसणार नाही, सर्व कांदे हे मातीने झाकून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला पाणी देऊन घ्यायचे आहे. तर पाणी शावरने किंवा आडवा हात लावून पाणी आपल्याला दोघंही कार्डबोर्डमध्ये टाकून घ्यायचे आहे. पाणी एवढे टाका की पाण्याचा चांगला निचरा होऊन जाईल. पहिल्यांदा पाणी देताना कार्डबोर्डच्या बाहेर पाणी निघायला हवे. त्यानंतर बघा आठ दिवस झाले तर आपली पात ही मस्त तयार झालेली आहे आणि हरभऱ्याची भाजी देखील. त्यानंतर आता पंधरा दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आपली पात हार्वेस्टिंगसाठी तयार झालेली आहे. पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये लावल्यावर सुद्धा बघा किती छान पद्धतीने उगून आलेली आहे आपली कांद्याची पात. हिरवीगार आणि लुसलुसीत पात आपली तयार झालेली आहे. या कांदीच्या पातेपासून बऱ्याच भाज्या बनवता येतात. मुंगाची डाळ कोरडी करावी पात घालून, खूप छान लागते. त्यानंतर वांग्याच्या भरीतमध्ये सुद्धा पात वापरली तर त्याची चव अजून वाढते. अशा बऱ्याचशा भाज्या आपल्याला कांद्याच्या पातीचे करता येतात. त्यानंतर आपण आता हरभऱ्याची भाजी खोडून घेऊया. तर हरभऱ्याची भाजीसुद्धा मस्त तयार झालेली आहे आपली. हरभऱ्याची भाजी देखील तीन चार पद्धतीने बनवता येते आणि खूप छान मस्त चव लागते या भाजीची. जी काही कवडी कवडी पाने असतात वरची ती आपल्याला खोडून घ्यायची आहेत आणि ही भाजी एकदा लावल्यावर आपण तीन चार वेळा तोडून घेऊ शकतो. एकदा हार्वेस्टिंग केल्यानंतर आपल्याला परत याला पाणी देऊन घ्यायचे, म्हणजे ही भाजी परत हिरवी होईल आणि आपल्याला परत ही भाजी तोडता येईल. कांद्यांचं देखील तसंच आहे. आपण जर याच्यात परत पाणी घातले तर आपल्याला परत ही कांद्याची पात देखील मिळेल. तर या दोघीही भाज्या आपण दोन तीन वेळा हार्वेस्टिंग करू शकतो एकदा लावल्यावर. तुम्ही देखील अशाच पद्धतीने एकदा कार्डबोर्डमध्ये भाज्या लावून बघा, खूप छान पद्धतीने भाज्या येतात आणि आपल्याला घरच्याच ऑर्गॅनिक भाज्या खाण्याचा आनंद मिळतो. आपली सर्व भाजी तोडून झालेली आहे. त्यानंतर मी या दोघं भाज्यांमध्ये पाणी देऊन घेणार आहे. तर बघा आपल्याला एवढी हरभऱ्याची भाजी आणि एवढी कांद्याची पात आज मिळाली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या.